नमस्कार, श्री स्वामी समर्थ. संगीत शारदामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तुम्ही कधी विचार केला आहे का की घालीन लोटांगण ही प्रार्थना का आणि कधी म्हणली जाते? तिच्या प्रत्येक शब्दामागे असलेला भावार्थ काय आहे? चला तर मग आज या सुंदर प्रार्थनेचा इतिहास आणि भक्तिमय रहस्य पाहूया. ही प्रार्थना आपल्या कोणत्याही देवाच्या आरतीनंतर गायली जाते. ती एकाच कवीची रचना नसून वेगवेगळ्या संतांनी, महापुरुषांनी वेगवेगळ्या कालखंडात लिहिलेली आहे. तिच्या नादमाधुर्यामुळे आणि भक्तिमय लयीमुळे प्रत्येकजण तल्लीन होऊन हे गातो. पहिले कडवे संत नामदेव यांची रचना आहे.
घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहीन रूप तुझे, प्रेमे आलिंगीन आनंदे पूजन, भावे ओवाळीन म्हणे नाम.
हे संत नामदेवांनी आपल्या लाडक्या विठोबाला उद्देशून लिहिलेले आहे. यात भक्तीची पराकाष्ठा दिसते. तुझे रूप पाहिन प्रेमे आलिंगिन आनंदे पूजन, यात भक्तीची पूर्ण समर्पण भावना आहे. दुसरे कडवे आद्य शंकराचार्य यांनी लिहिले आहे.
त्वमेव माताच पिता त्वमेव, त्वमेव बंधुच सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.
या गुरुस्तोत्रातील आहे. यात सांगितले आहे की ईश्वर आपला माता, पिता, सखा आणि ज्ञान आहे. तोच आपले सर्वस्व आहे. तिसरे कडवे श्रीमद भागवत पुराण यात व्यासऋषींनी लिहिलेले आहे.
कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावा.
यात सांगितले आहे की शरीर, मन, बुद्धी, बोलणे आणि कर्म सगळे भगवंताला समर्पित करायला हवे. चौथे कडवे आद्य शंकराचार्य यांनी लिहिले.
अच्युतम केशवम रामनारायणम कृष्ण दामोदरम वासुदेवम हरी, श्रीधरम माधवम गोपिका वल्लभम जानकी नायकम रामचंद्र भजे.
भगवान विष्णूंच्या विविध रूपांची स्तुती करणारे हे स्तोत्र आहे. यात राम, कृष्ण, माधव, गोपिका वल्लभ, वासुदेव यांचे गुणगान आहे. पाचवे कडवे हरे राम हरे कृष्ण मंत्र कलियुगाचे तारक मंत्र आहे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हा कलियुगात मोक्ष मिळवण्यासाठी सर्वोत्तम मंत्र मानला जातो. हरिनाम संकीर्तनच भवसागर पार करण्याचा मार्ग आहे असे शास्त्र सांगते. म्हणजे ही प्रार्थना वेगवेगळ्या संतांनी लिहिलेली असली तरी तिचा संदेश एकच आहे, भक्ती आणि समर्पण. आपणही ही प्रार्थना भक्तिभावाने म्हणूया आणि ईश्वराशी नाते घट्ट करूया. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर मग व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.